आपल्यासोबत आहेत महायुतीच्या उमेदवार डॉक्टर राजश्री ताई अहिरराव. ताई, एकच ध्यास देवळालीचा विकास या मुद्द्यावरती आपण हा मुद्दा घेऊन आपण मतदारांसोबत जात आहात. मतदारांना आपण आव्हान करत आहात का देवळालीचा विकास आणि प्रभागातील इतर विकास या संदर्भात आपण मतदारांसमोर जात आहात. काय सांगाल मतदारांना?
प्रथमतः आमचे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे मी खूप खूप आभार मानते, कारण की त्यांनी ऐनवेळेस मला उमेदवारी देऊन त्यांनी मला विश्वास दाखवला, जनतेवर विश्वास दाखवला, माझ्या कामावर विश्वास दाखवला आणि मला उमेदवारी करण्यात आली. विकास जर गेले 5 वर्ष किंवा 35 वर्ष मागचे जर बघितले तर देवळाली मतदारसंघ हा राखीव आहे, तसा विकास देखील राखीव राहिला. विकास हा रस्ते किंवा पूल हा विकास नाही आहे, व्यक्तिविकास झाला पाहिजे. व्यक्तिविकासामध्ये मग रोजगार येतो, त्याच्यामध्ये युवांसाठी रोजगार, महिला स्वावलंबन असतं, शेती आणि आदिवासींचा ह्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्यांचं जीवनमान उंचवलं पाहिजे, त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. महिलांनी स्वावलंबी होऊन जशी खरं म्हणजे संसाररूपी रथाचे दोन चाकं, एक स्त्री आणि पुरुष असतात. पुरुष एकटा पळत असतो, महिला मात्र घरात असते. आणि जेव्हा महिला पण तेवढ्याच क्षमतेने बाहेर पडेल, तेवढ्या क्षमतेने कमवेल, तर मात्र त्यांचं जीवनमान उंचावेल आणि त्यांचं पुढचं जे आयुष्य आहे ते सुखी आणि समृद्धी होईल. ह्या सगळ्यांचा विचार करून मी ठरवलं की व्यक्तिविकास आधी करायचा, लोकांवर काम करायचं. बाकी निधी तर गव्हर्नमेंटकडनं येत असतो, तो विषय नाही, तो सगळ्यांनाच येत असतो. पण तुम्ही तुमचे एफर्ट्स मतदारांमध्ये काय टाकतात, जनतेमध्ये काय टाकतात ते महत्त्वाचं असतं. कारण व्यक्तिविकास करताना तुम्हाला स्वतःला कष्ट घ्यायला लागतं, स्वतःला त्यात उतरावं लागतं, त्यावर काम करावं लागतं. आणि मला तर मी अधिकारी गेल्या 30 वर्षापासून असल्यामुळे मला ती सवय आहे, व्यक्तीवर काम करण्याची सवय आहे. तर मी त्या दृष्टीने काम करेन.
नक्कीच ताई, इतक्या वर्षापासून आपण तहसीलदार या पदावरती राहिले आहात आणि या पदावरती राहून गोरगरिबांसाठी तुम्ही जवळपास 28,000 राशन कार्ड गोरगरिबांना तुम्ही काढून दिलेले आहे. तर तो नक्कीच गोरगरिबांचा आशीर्वाद आपल्याला या प्रचारादरम्यान आपल्याला लाभेलच. या व्यतिरिक्त अजून ताई विकासातले जे काही खंडित मुद्दे राहिलेले आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आरोग्य, शिक्षण, इकडे मोठे कॉलेज नाही आहे, मेडिकल कॉलेज नाही आहे, इंजिनिअरिंग कॉलेज नाही आहे, आरोग्यासाठी मोठे हॉस्पिटल्स नाही आहे, महिलांसाठी हॉस्पिटल नाही आहे. त्यावर मी निश्चित काम करायचं, कारण की मी मेडिकल ऑफिसर होते. मी गेले जवळजवळ 13 वर्ष मेडिकल ऑफिसर होते. स्वतः डॉक्टर आहे, माझे हजबंड डॉक्टर आहे, चांगले तज्ञ आहे. त्यामुळे मी निश्चित ह्या गोष्टींवर विचार करेन. ह्या गोष्टी बेसिक आहेत. मी अनेक शाळांना भेट दिल्या. गेले 15 वर्ष मी इथे आहे. अनेक शाळांना, शाळा कोलमडून पडलेल्या आहेत, शाळांची अवस्था खूप वाईट आहे. टीचर्स ते तरी काय करणार बिचारे, त्याच्याकडे कोणी लक्षच देत नाही. त्यावर मी काम करेन, आरोग्यावर काम करेन.
नक्कीच ताई. आणि यानंतर शेवटचा एक प्रश्न विचारतो ताई, महायुतीचं सरकार आहे आणि महायुती सरकारने विविध योजना सर्वात जास्त म्हणजे महिलांसाठी खूप योजना त्यांनी काढलेल्या आहेत. त्यातली त्यातच लाडकी बहीण ही योजना आपलं सरकार आल्यानंतर त्या चालू राहतील काय?
अर्थात ते चालू राहणार आहे, कारण लाडकी बहीण योजनेचं असं की 1500 रुपये दर महिन्याला मिळतात. आता तो महिलांना खूप मोठा सपोर्ट मिळतो आणि ती सगळ्या बहिणी ज्या आहेत त्या सगळ्यांनी ठरवलं की लाडक्या भावाला मुख्यमंत्री करायचं आणि त्यांच्या लाडक्या भावाची मी लाडकी बहीण म्हणून मला मतदान करायचं, धनुष्यबाणाला मतदान करायचं, सगळ्या मतदारसंघाने ठरवलं. त्यावेळी मतदारसंघ असा आहे की तो आधी कोणाला पाडायचं ते ठरवतो आणि मग कोणाला निवडून आणायचं ते ठरवतो. ऑलरेडी वर्ष 2 वर्षापूर्वी त्यांनी ठरवलं ते कोणाला पाडायचं आहे ते, आणि आता ठरवलं त्यांनी कोणाला निवडून द्यायचं आहे. त्यामुळे त्याला निश्चित मी भरघोस मतांनी निवडून येणार.
धन्यवाद ताई. तर ह्या होत्या महायुतीच्या उमेदवार माननीय राजश्री ताई अहिरराव. तर नक्कीच ताई, तुम्हाला पुढील या मतदारांशी संवाद साधण्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.